मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानं संपूर्ण राज्यात खळबळ माजली आहे. आता या प्रकरणात नवी माहिती समोर आली आहे. दोन कोटींच्या खंडणी प्रकरणात सुरुवातीला ताब्यात घेतल्यानंतर खुनाच्या गुन्ह्यात आणि मग मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेल्या विष्णू चाटेची रवानगी ही लातूर कारागृहात करण्यात आल्याची माहिती आहे. विष्णू चाटेनं बीडऐवजी लातूर कारागृहात ठेवावं यासाठी केज कोर्टात अर्ज केला होता. मात्र तेव्हा न्यायालयानं हा अर्ज फेटाळून लावला होता. त्यानंतर सुरक्षेच्या कारणास्तव पुन्हा एकदा विष्णू चाटेच्या वकिलानं कोर्टाकडे मागणी केली. त्यानंतर कोर्टानं ही मागणी मान्य केली. त्यामुळे आता विष्णू चाटेला नेमकी कुणाची भीती आहे हा प्रश्न उपस्थित झालाय. विष्णू चाटे यानं सर्वप्रथम गुन्ह्याची कबुली दिली होती. त्यानंतर वाल्मिक कराडनंच माझ्या फोनवरून आवादा पवनचक्की कंपनीला फोन लावला होता असं त्यांनी सीआयडी चौकशीत सांगितलं होतं. त्यानंतर पुढील तपासाला गती आली होती आणि याच आधारे वाल्मिक कराड याच्यावर देखील मकोका लावण्यात आला आणि त्यामुळे वाल्मिक कराडच्या अडचणी देखील वाढतच गेल्या. पोलिसांना कबुली दिलेल्या आणि माहिती उघड करणाऱ्या विष्णू चाटेला नेमकी कुणाची भीती वाटतीये, जेलमध्ये कुणापासून धोका असल्याचं त्याला वाटतंय, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित केले जात आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.